आरक्षण, आरक्षण, आरक्षण सध्या चर्चेत असलेला मोठा विषय. पहा की ह्या आरक्षणाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत की भारतातलं आरक्षणाच्या तरतुदी कशा झाल्या, आरक्षण कोणकोणत्या टप्प्यामध्ये दिलं गेलं, आरक्षणाची आयडिया कोणी आणली, पहिल्यांदा आरक्षण कोणी लागू केलं आणि आरक्षणा ह्याला धोरणाचं रूप कोणी दिलं, तर ह्या गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. पहा की थंबनेल आणि हे फोटो पाहून तुम्हाला कळलंच असेल की ह्या व्यक्तींचं आरक्षण ह्या गोष्टीमध्ये किती महत्व आहे. ठीक आहे, चला व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. पहा की सुरुवातीचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. प्रस्थापितांविरुद्ध बंड करण्याचं पहिलं काम आपल्या महात्माजींनी केलं. महात्मा फुले की जाती व्यवस्था, जातीची उतरंड त्यांना मान्य नव्हती. जो वर्णव्यवस्था होती, वर्णावर आधारित धर्मव्यवस्था होती, याला विरोध महात्मा फुलेंनी केला. पहा की महात्मा फुलेंना ज्या गोष्टी पटल्या नाहीत त्यांनी त्या गोष्टी प्रकटपणे मांडण्याचं त्या काळामध्ये कार्य केलं. की देव आणि माणूस ह्यांच्यामध्ये मध्यस्थ असला पाहिजे का, हा मोठा प्रश्न त्यांना पडला. त्यांनी सांगितलं की देव आणि मानव किंवा मनुष्य प्राणी ह्याच्यामध्ये मध्यस्थ नसला पाहिजे, देवाची लेकरं आहेत आपण. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे त्यांनी प्रखर मतं मांडून हे केलं होतं. त्यांनी बरेच कार्य केलेलं आहे, पण ते आपण नंतर कधीतरी आपण त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण का पाहणार आहोत आरक्षणाविषयी. पहा की महात्मा फुलेंचं मत होतं की ज्या जाती व्यवस्थेची उतरंड आहे त्याच्यामधल्या ज्या जाती मागासलेल्या आहेत त्या मागासलेल्या जातींच्या विकासासाठी इंग्रजांना डिमांड केलेली होती त्यांनी. त्या काळात काय होतं की इंग्रजांचं राज्य होतं भारतावरती. त्यावेळेस इंग्रजांना त्यांनी डिमांड काय केली की आधुनिक काळात महात्मा ज्योतिराव फुलेंनी काय डिमांड केलेली होती पहा काय की यांनी या व्यवस्थेविरुद्ध, म्हणजे जे जाती व्यवस्था प्रकट होती आणि जे सवर्ण होते त्यांनाच काय होतं की नोकऱ्यामध्ये, शिक्षणामध्ये काय होतं की मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं जात होतं. मग ह्या जाती व्यवस्थेविरुद्ध, या समाजातल्या उतरंडी विरुद्ध बंड पुकारण्याचं काम यांनी केलं. आणि काय त्यांनी मागणी केली होती पहा, या व्यवस्थेविरुद्ध म्हणले पहा, या व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारलं होतं त्यांनी. पहा, जाती व्यवस्था घालवण्यासाठी व वंचितांना हक्क मिळवण्यासाठी. पहा, जे वंचित आहेत की जे सामाजिक दृष्ट्या मागासलेले आहेत, आर्थिक दृष्ट्या मागासलेले आहेत, ज्यांना गुलामीचं आयुष्य जगावं लागतंय, जे दिनदुबळे आहेत आणि ज्यांना ह्या जाती व्यवस्थेच्या उतरंडीमध्ये ज्यांची कुचंबना झालेली आहे, अशा व्यक्तींना, वंचितांना हक्क मिळण्यासाठी विविध जातीच्या लोकांना शिक्षण व नोकरीमध्ये प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे अशी मागणी त्यांनी केली होती. म्हणजे पहा, आयडिया ऑफ रिझर्वेशन किंवा आरक्षणाची संकल्पना कोणी आणली म्हणलं जातं तर महात्मा फुलेंनी. पहा, आरक्षणाची संकल्पना.
पहा, आरक्षणाची संकल्पना कोणी आणली म्हणलं जातं तर हे महात्मा फुलेंनी आणली म्हणलं जातं. पहा, पण त्यावेळेस इंग्रजांनी ते तितकंसं काही घेतलं नाही. पहा, इंग्रजांचं कसं होतं की ज्या काही ट्राईब्स होत्या किंवा काही जाती होत्या, काही जमाती होत्या, त्यांना इंग्रजांनी वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे क्रिमिनल ट्राईब्स किंवा नॉमॅडिक ट्राईब्स वगैरे असं डिक्लेअर केलेलं होतं. पहा, की त्याच्यामध्ये त्या जाती की ठराविक परंपरागत व्यवसायामध्ये गुंतलेले होते आणि त्यांना त्या प्रकारेच हे धरलं होतं. फाशेपारधी हे क्रिमिनल किंवा वरळवेट पद्धत कोल्हापूरमध्ये असायची. पहा, नंतर जे वेळेस राजर्षी शाहू राजे म्हणून झाले तिथं आणि ते त्या पदावर आल्यानंतर त्यांनी काय केलं होतं तर ते पद्धत बंद करण्याचं काम केलं. अशा पद्धती इंग्रजांना लावलेल्या होत्या की ठराविक ट्राईब्सला किंवा ठराविक जातीला त्यांनी क्रिमिनल डिक्लेअर केलेलं होतं की माणूस जन्माने क्रिमिनल नसतो किंवा गुन्हेगार नसतो, तो परिस्थितीनुरूप किंवा संगतीनुसार काय असतो तर गुन्हेगार बनत असतो. पण इंग्रजांनी सरसकट सर्व जातीने काय केलं होतं, गुन्हेगार धरलेलं होतं. एका ठराविक जात, त्या ठरलेल्या जाती होते त्यांना. मग त्या जातींच्या विरुद्ध किंवा त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी, त्यांच्या सुधारणेसाठी जर कोणी पहिल्यांदा बंड पुकारला असेल त्या जाती व्यवस्थेविरुद्ध तर ते होते महात्मा ज्योतिबा फुले. पहा, आता यांनी काय केलं की आरक्षणाची संकल्पना मांडलेली होती, पण त्याला मूर्त रूप येऊ शकलं नाही त्यांच्या कालखंडामध्ये. आता ह्या गोष्टीला मूर्त रूप आणण्याचं काम कोणी केलं म्हणलं जातं तर ते पाहावं लागतं. हे नाव म्हणजे राजर्षी शाहू छत्रपती. पहा की कोल्हापूर गादीचे वारस, ज्यावेळेस ते राजसत्तेवर आले त्यावेळेस त्यांनी खूप काही सुधारणा केल्या. आता ह्या सुधारणामध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं तर त्यांना लोकांचा राजा म्हणलं जातं. पहा, लोकांचा राजा म्हणलं जातं, दीनदुबळ्यांचा राजा म्हणलं जातं, गरिबांचा कैवारी म्हणलं जातं, अशा अनेक नावाने त्यांना काय केलं जातं, ओळखलं जातं. पहा, तरी ते आहेत राजर्षी शाहू छत्रपती. आता ह्या राजर्षी शाहू छत्रपतींना एक डिक्लेरेशन काढलं. पहा, आता ते डिक्लेरेशन काय होतं पहा की ते डिक्लेरेशन म्हणजे खूप चेंजिंग डिक्लेरेशन होतं, खूप समाजामध्ये बदल घडवणारं डिक्लेरेशन होतं. ते डिक्लेरेशन होतं 26 जुलै 1902 साली आणलं होतं त्यांनी. पहा, 26 जुलै 1902 साली छत्रपती शाहूंनी काय केलं, एक डिक्लेरेशन आणलं. त्या डिक्लेरेशन मध्ये काय होतं पहा, का पहा म्हणजे डिक्लेरेशन म्हणजे जाहीरनामा. त्या जाहीरनाम्यामध्ये काय होतं पहा, तर तो हा जाहीरनामा आहे. पहा, 26 जुलै 1902 चा वार शनिवार होता. पहा, वार शनिवार होता. त्या डिक्लेरेशन मध्ये काय होतं तर मागास वर्ग जे आहेत त्यांना कोल्हापूर संस्थानाच्या, पहा कोल्हापूर स्टेट गॅजेट आहे हे, पहा कोल्हापूर स्टेट गॅजेट, त्याला करवीर सरकारचे गॅजेट असंही म्हणलं जातं. त्या गॅजेटमध्ये काय होतं की कोल्हापूर संस्थानाच्या ह्याच्यामध्ये सरकारी म्हणजे शासकीय नोकऱ्यामध्ये ज्या सरकारच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यामध्ये काय आणि शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये काय तर त्यांना 50% आरक्षण दिलं जाणार. किती? 50%. म्हणजे त्यावेळेस काय होतं की काही सवर्ण जातीचं 95-98% प्रमाण तिथं काय होतं, नोकऱ्यामध्ये होतं. आता ही घटना घडली, पण ही घटना घडण्यापाठीमागे एक कारण घडलं होतं. ते कारण कोणतं होतं पहा. पहा, स्वर्गीय भास्करराव जाधव यांनी काय केलेलं होतं की एका सवर्ण जातीतले म्हणण्यापेक्षा मागास जातीतले दोन विद्यार्थी होते. त्या काळी काय होतं की 7वी पास झालं तरी तुम्हाला शिक्षकाची नोकरी लागायची. ते विद्यार्थी मॅट्रिक पास झालेले होते त्या काळामध्ये. ते मॅट्रिक पास झालेले विद्यार्थी असले तरीही त्यांना एकाला ग्रंथपालाची नोकरी करावी लागली आणि दुसऱ्याला एका ठेकेदाराची म्हणजे मुकदमाची नोकरी करावी लागली होती. आता ही नोकरी त्या मानाने पाहिलं गेलं तर त्या शिक्षकाच्या दर्जापेक्षा जरा नीच दर्जाची नोकरी होती. त्याच्यामुळे मग तिथं हे व्यथित झाले. ते काय म्हणले की ह्या जातीचं जर असं आहे म्हणजे ती जात इतर जातीच्या तुलनेमध्ये काय होती, वरच्या ह्याची होती, म्हणजे जातीच्या उतरंडीमध्ये वरच्या स्तराची होती, तर बाकीच्या जातींचं कसं होत असेल. हे कधी झालं? 1901 ला झालं. मग ह्या गोष्टीनं व्यथित होऊन त्यांनी काय केलं होतं की 26 जुलै 1902 ला छत्रपती शाहूंनी काय केला होता, एक जाहीरनामा काढला आणि त्याच्या जाहीरनाम्या थ्रू सांगितलं की माझ्या संस्थानामध्ये सरकारी नोकरीमध्ये काय राहणार, 50% आरक्षण राहणार. आणि तेही कोणाला राहणार, तर ते कोणाला राहणार, तर मागासवर्गीयांना राहणार. मग मागासवर्गीय म्हणजे कोण? मग त्या गॅजेटमध्ये त्यांनी सांगितलं होतं मागासवर्गीय म्हणजे कोण, ब्राह्मण, शेणवी, पारशी आणि प्रभू आणि इतर सवर्ण जाती की ज्या पुढारलेल्या आहेत, या जाती सोडून बाकीचे सर्व आहेत ते मागासवर्ग धरले जातील. आणि तिथून पुढे काय झालं तर इथं एक नवीन अध्याय झाला सुरुवात. पहा की सामाजिक बदलाचा नवीन अध्याय सुरू केला. पहा, धनंजय कीर यांच्या शब्दात सांगायचं झालं तर ह्या महामानवानं किंवा ह्या राजानं सामाजिक बदलाचा एक नवीन अध्याय सुरू केलेला होता. पहा, इतिहासामध्ये राजर्षी शाहू छत्रपतींना त्याच्यामुळं खूप मोलाचं योगदान आहे की ज्या काळामध्ये की त्यांना खूप विरोध झाला. पहा की जे प्रस्थापित लोक होते, ज्या प्रस्थापित जाती होत्या, त्या प्रस्थापित जातीनं ह्यांना काय केलं, खूप विरोधाला सामोरं जावं लागलं त्यांच्या, ह्यांना विरोध केला आणि ह्यांना छल म्हणजे की काही अपमान असेल, नंतर त्यांची निंदा असेल, ह्या गोष्टींना सामोरं जावं लागलं. त्यांच्याविषयी काहीतरी कुप्रसिद्धी करायची, अशा गोष्टीही त्यांनाही करा. पण त्यांनी समाजाच्या उद्धारासाठी ते झेललं, ते सहन केलं. कारण त्यांचं एक वाक्य होतं, माझी पूर्ण जनता जर इयत्ता चौथी शिकून पास झालेली असेल तर मी ही माझी राजवस्त्रे खुंटीला अडकून राजेपदाचा काय करेल, त्याग करेल. लोकशाही त्यांना खूप आवडायची आणि हे म्हणायचे की लोकशाही जर खऱ्या अर्थानं नांदायला हवी तर समाजातला, ह्या तळागाळातला प्रत्येक व्यक्ती शिकला पाहिजे, तो विचारानं प्रगल्भ झाला पाहिजे आणि पुढारला पाहिजे. पहा, की एक राजा असूनही राजेशाहीबद्दल त्यांचं हे नव्हतं, म्हणून ह्यांना लोकातला राजा म्हणलं जातं. पहा, लोकशाहीमधला राजा म्हणलं जातं. ठीक आहे. पहा, मग ह्यांनी काय केलं होतं की प्रॅक्टिस ऑफ रिझर्वेशन, म्हणजे आरक्षण संकल्पना महात्मा फुलेंची होती. महात्मा फुलेंचे जे विचार होते ते तळागाळात आणण्यासाठी कोणी प्रयत्न केले म्हणलं गेलं तर पहिल्यांदा प्रयत्न केले गेले ते राजर्षी शाहू महाराजांनी. पहा, हे प्रयत्न त्यांनी, म्हणून ह्याला काय म्हणायचं की प्रॅक्टिस ऑफ रिझर्वेशन. पहा, आयडिया ऑफ रिझर्वेशन कोणी पाहिलं होतं आपण की महात्मा फुलेंना सांगितलं. मग प्रॅक्टिस ऑफ रिझर्वेशन जी होती ते कोणी आणलं होतं तर छत्रपती शाहू महाराजांनी आणलेलं होतं. पहा, आता हे छत्रपती शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी केलं, त्याचबरोबर त्यांनी बाकीच्या पण सुधारणा केलेल्या आहेत, पण आपण काय पाहतोय इथं फक्त रिझर्वेशन रिलेटेड पाहतोय. पहा, त्याच्यानंतर आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या महामानवानी जे आरक्षण धोरण होतं ते तयार केलं. म्हणजे काय की रिझर्वेशनला पॉलिसीचं रूप दिलं, धोरणाचं रूप दिलं. पहा, आपण तीन गोष्टी पाहिल्या होत्या आरक्षणाबद्दल. आरक्षणाची संकल्पना तसं पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी मांडली. ओके, ते आरक्षणाचं प्रॅक्टिस किंवा आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचं रूप कोणी केलं तर राजर्षी शाहू महाराजांनी केलं. आणि त्या आरक्षणाच्या ह्याला प्रॅक्टिसला तर धोरणाचं रूप आणण्याचं काम किंवा धोरणाचं रूप देण्याचं काम कोणी केलं होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की पहा की त्यांना म्हणजे की 1935 असेल त्यांच्या ह्याच्यातलं हे करणार, 16 ऑक्टोबर 1935 ला त्यांनी येवल्याची शपथ घेतली आणि त्यावेळेस त्यांनी काही डिक्लेअर गोष्टी केल्या की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असेल तर हिंदू म्हणून मरणार नाही. ते म्हणले हिंदू ह्या धर्मामध्ये काय आहे तर जाती व्यवस्थेला थारा आहे आणि जोपर्यंत जाती व्यवस्था आहे तोपर्यंत मानवाला स्वातंत्र्य नाही आणि मानवाला एक माणुसकीच्या नात्याने वागवलं जात नाही. पहा, त्यांचे दोन वाक्य फेमस आहे, असे बरेच वाक्य फेमस आहेत, त्यातली दोन वाक्य फेमस आहेत. पहा, जाती व्यवस्था ही मनुष्याच्या स्वातंत्र्यावर व मानवतेवर घाला आहे. पहा, काय सांगितलं त्यांनी, मनुष्याच्या स्वातंत्र्यावर आणि मानवतेवर काय आहे, घाला आहे. पुढे काय म्हणतात बघा, जाती प्रथेमुळे समानता, बंधुता व स्वातंत्र्य या लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांना धोका निर्माण होतो. पहा, हे आंबेडकरांचे विचार होते. आंबेडकरांचं म्हणणं काय होतं, जोपर्यंत जात आहे तोपर्यंत हे उद्धार होणार आणि जर जात काढून टाकायची असेल, पहा जात काढून टाकायची असेल तर ते सहजासहजी शक्य नाही. मानवामध्ये मानवी मूल्य जोपासली जाणं महत्वाचं आहे. जोपर्यंत एखाद्या मानवामध्ये किंवा त्या समाजातील मानवांमध्ये मानवी मूल्य जोपासली जात नाही, मानवतेला थारा दिला जात नाही, तोपर्यंत या गोष्टी अशाच राहणार आहेत. मग आता ह्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत, जातीची उतरंड आहे, मानवी मूल्य कमी आहेत इतर जातीविषयी, तर मग काय करायचं? तर त्यावेळेस काय केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या गोष्टीला म्हणजे कोणत्या की आरक्षण या गोष्टीला काय केलं, धोरणाचं रूप दिलं आणि भारतीय राज्यघटनेमध्ये काय केलं त्यांनी तशी तरतूद केली.
की ज्या पहा की घटनेचे शिल्पकार पण त्यांना म्हणलं जातं, हा आधुनिक म्हणू पण म्हणलं जातं. ठीक आहे, पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर त्यांनी काय केलं की ह्या आरक्षण धोरणाला काय केलं, एक घटनात्मक रूप दिलं आणि SC आणि ST समाजासाठी आरक्षण लागू केलं. ते काय केलं की ते आरक्षण लागू केल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे आरक्षण तात्पुरतं असेल. मग पहिल्यांदा ते 10 वर्षासाठी ठेवलेलं होतं. पहा की 10 वर्षासाठी ठेवलेलं होतं आरक्षण. 10 वर्षासाठी आरक्षण ठेवलेलं असताना नंतर काय झालं की प्रत्येक सरकार ते काय केलं, वाढवत गेलेलं 10-10 वर्षांनी वगैरे. ठीक आहे, आता शिक्षणासाठी आरक्षणाचे मात्र वेगळ्या तरतुदी आहेत. हे मी राजकीय आरक्षणाचं सांगितलं. पहा की नंतर मंडल आयोग आला, परत काही इतर मागासवर्गीयांचं आरक्षणाबाबत आंदोलन चालू झाली आणि तिथं मंडल आयोग आला. मंडल आयोगानं आपला रिपोर्ट दिला. नंतर VP Singh सरकारनं तो इम्प्लिमेंट केला. त्याच्यावरती नंतर काय आलं की मंडल कमिशन म्हणलं जातं त्याला, की नंतर काय झालं की इंदिरा साहनी खटला झाला. ओके रे, इंदिरा साहनीमध्ये काय झालं की काही गाईडलाईन ठरवून दिल्या की आरक्षण 50% पेक्षा जास्त नसलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे अशा काही गोष्टी आहेत. तर आतापर्यंत जो इंदिरा साहनी खटला होता म्हणजे 1992-93 पर्यंतचा, तर त्या गोष्टीचा आढावा काय केलेला आहे आपण घेतलेला आहे. म्हणजे पहा की जे आरक्षण ही जी गोष्ट आहे ती आरक्षण गोष्ट कशासाठी दिली की समाजातला तळागाळातला मागास वर्ग जो आहे त्यांना काय सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचा आहे, त्यांना समाजामध्ये समानतेचं स्थान द्यायचं आहे. म्हणजे समानतेवर आधारित आरक्षणाचा पाया खऱ्या अर्थानं जर कोणी घातला तर ह्या तीन व्यक्तीनं, ह्या तीन महामानवांनी घातलेला आहे. पहा की समानतेवर आधारितही करायचं होतं, म्हणजे समानता आणण्यासाठी हे आरक्षण धोरण का लागू केलेलं आहे, तर समाजामध्ये समानता असावी, समाज एकरूप असावा, समाजामध्ये द्वेष नसावा, तिरस्कार नसावा, जातीभेद नसावा, धर्मभेद नसावा, वर्णभेद नसावा, असे कोणतेच भेद नसावेत आणि समाज एक समानता असावी. त्यालाच आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये बोलायला गेलं तर एक इगॅलिटेरियन सोसायटी निर्माण व्हावी. ह्याच्यासाठी काय केलं होतं, ह्या तीन महामानवांनी प्रयत्न केले. नंतर बऱ्याचशा सरकारचे पण प्रयत्न चालू आहेत. जो सरकार सत्तेमध्ये येतो तो स्वतःच्या फायद्यासाठी तोट्यासाठी काय करतो, म्हणजे फायद्यासाठीच म्हणायचं, तोट्यासाठी नाही, तर काय करतो, आरक्षण या गोष्टीला हाताशी धरतो आणि ते आरक्षण आपण काय करतो तर इम्प्लिमेंट करतो. पण खऱ्या अर्थानं आरक्षण त्या व्यक्तीपर्यंत गेलेलं आहे का, हा एक प्रश्न आहे. आरक्षण ज्या उद्देशासाठी तयार करण्यात आलं होतं तो उद्देश आपला फुलफिल झालेला आहे किंवा सक्सेसफुल झालेला आहे का, हे मोठे प्रश्न आजही आपल्या लोकशाही समोर आहेत. पहा की आरक्षण कोणत्या उद्देशानं चालू केलं, आरक्षणाचा मेन उद्देश काय होता, आरक्षण कोणत्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे होतं, आरक्षण त्या लोकांपर्यंत जातंय का आणि ते लोक तितकेशा प्रमाणात पुढारलेले आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. मग ते जर पुढारलेले असतील तर ते आरक्षण सोडायला आता तयार आहेत का, तर ह्या गोष्टी आता किचकट होत चाललेल्या आहेत.
ठीक आहे, तर हे पाहिलं आपण की भारतातील आरक्षणाचा इतिहास. त्या गोष्टी आपल्या चर्चेच्या नाहीत. एक विद्यार्थी म्हणून जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आरक्षणाचा उगम कधी झाला, आरक्षणाविषयी कोणी कोणी काम केलं आणि आरक्षण कशासाठी असतं हे अभ्यास करणं गरजेचं आहे. चालेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये ते सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.